Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेचे नाव घेऊ नका अशी विनंती करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी मला दोन फोन केल्याचा दावा भाजपचे माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केला. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंनी असा कोणताही फोन केला नसल्याचे त्यांनी म्हटले आहे. उलट नारायण राणे यांना अटक केल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांकडून उद्धव ठाकरेंना फोन आल्याचा दावा देखील संजय राऊत यांनी केलाय. पुण्यातील मांजरी येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मुख्यालयात संचालक मंडळाच्या बैठकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्यामध्ये काल शनिवारी सकाळी भेट झाली. या दोघांमध्ये बंद दाराआड झालेल्या चर्चेनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. दरम्यान व्ही एस आयच्या बैठकीसाठीच आम्ही एकत्र आल्याचा खुलासा अजित पवार यांनी केला. मात्र आता या सर्व घटनांमुळे आणि होणाऱ्या बैठका चर्चा होत आहेत, यामुळे आता दोन्ही पक्षांमधील दुरावा कमी होत असल्याची चर्चा आहे. औरंगजेबाची कबर ही राज्यातील राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. त्यानंतर नागपूरमधील हिंसाचार उफाळला. विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात आरोप प्रत्यारोप झाले. या सर्व घडामोडीचा समाचार खासदार संजय राऊत यांनी सामनाच्या रोखठोकमधून घेतला आहे. त्यांनी या प्रकरणात भाजपवर निशाणा साधताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी नागपूरची कोणी निवड केली असा सवाल विचारला आहे. दख्खनमधील ताजमहालही उडवायचा आहे का असा रोकडा सवाल त्यांनी केला. औरंगजेबाच्या नावाने राज्यात राजकारण होणे हे योग्य नाही अशी टीका राऊतांनी केली. राज्यात गेल्या आठवड्याभरापासून औरंगजेबाची कबर, दिशा सालियन आणि अभिनेता सुशांत सिंह राजपूत आणि अभिनेता सुशांत सिंह राजपूत मृत्यू प्रकरणावरून राजकीय वातावरण तापले आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत आहेत. त्यातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील बड्या नेत्याने वादग्रस्त वक्तव्य केले, त्यामुळे एकच वाद उफाळण्याची शक्यता आहे. नेते संजय निरुपम यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना वाद ओढवून घेतला आहे.
संजय राऊत यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांना नारायण राणे यांच्या दाव्याविषयी विचारण्यात आले. आपण उद्धव ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर यांना दाव्याविषयी विचारणा केली. या दोघांनी राणे यांना फोन केल्याचा इन्कार केला आहे, असा खुलासा संजय राऊत यांनी केला. नारायण राणे इतक्या वर्षानंतर कशाच्या आधारावर असे वक्तव्य करत आहेत हे समजून घेणे गरजेचं असल्याचे ते म्हणाले. त्यांनी आता सत्तरी पार केली आहे, आम्हाला त्यांच्या प्रकृतीची चिंता वाटते, असा खोचक टोला राऊतांनी लगावलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पाच वर्षानंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा दिशा सालियान प्रकरणाची चर्चा सुरू झाली आहे. दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांनी गंभीर आरोप केले आहेत. दिशा सालियानचा मृत्यू अपघात नसून हत्या आहे असं त्यांनी म्हटलंय. या प्रकरणात त्यांनी युवा नेते आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलं आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांच्याबद्दल संशय निर्माण करण्यात येतोय. काल खासदार आणि भाजप नेते नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन काही गौप्यस्फोट केले. केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. वीस टक्के निर्यात शुल्क हटवलं आहे. यावर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकमध्ये बोलले. कांदा उत्पादक शेतकरी विशेषतः नाशिक, नगर, पुणे हे कांद्याचं हब आहे. या भागातील जो शेतकरी अर्थात व्यापारी या सर्वांना मोठा फायदा होणार आहे. म्हणून ही मागणी केंद्र सरकारने मान्य केल्याबद्दल मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि या समितीचे अध्यक्ष अमित शहा यांचे मनापासून आभार मानतो. यापुढे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जी जी मदत करता येईल ती राज्य सरकार करत राहील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. आज मी त्र्यंबकेश्वरला जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेतलं, पाहणी केली. त्र्यंबकेश्वराचा एक विकास आराखडा ज्याला अलीकडच्या भाषेमध्ये कॉरिडॉर म्हणतात त्या आराखड्याचा प्रशासनाकडून मी प्रेझेंटेशन घेतलं आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षण विभागाचा बट्ट्याबोळ झाला आहे. एकीकडे जिल्हा परिषदेच्या काही शाळांनी सीबीएसई शाळांना मागे टाकले आहे. या शाळांमध्ये अत्याधुनिक शिक्षण व्यवस्था केली आहे. विविध देशातील भाषा शिकण्या शिकवण्यात येत आहेत. काही ठिकाणी I T मधील बुद्धिवादी सुद्धा हे चित्र पाहून हरकून गेली आहेत, तर काही ठिकाणी शिक्षणाचा बट्ट्याबोळ झालाय. या शिक्षणाचा आईचा घो म्हणण्याची वेळ बुलढाण्यात आली आहे.
आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याकडून पक्ष संघटनेत अनेक बदल करण्यात आलेत. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत रविवारी राज ठाकरे यांच्या उपस्थितीत रविवारी रवींद्र नाट्य मंदिरात मनसेची बैठक पार पडली. यावेळी राज ठाकरे यांनी मनसेतील नवीन पदे आणि नवीन पदा आणि नवीन पदे आणि पदाधिकाऱ्यांची घोषणा केली. त्यानुसार फक्त विभाग अध्यक्ष असलेल्या मनसेत आता शहर आणि उपशहर अध्यक्ष या नव्या पदांची निर्मिती करण्यात आली. मुंबईच्या शहर अध्यक्षपदी संदीप देशपांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दक्षिण मुंबईचे उपशहर अध्यक्षपदी यशवंत किल्लेदार तर मुंबई पश्चिम उपनगराची जबाबदारी कुणाल माईनकर आणि मुंबई उपनगराची जबाबदारी योगेश सावंत यांच्याकडे देण्यात आली आहे. तर अमित ठाकरे यांच्याकडे मनसेच्या सर्व शाखाध्यक्षांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ही केंद्रीय समिती मनसेतील सर्व पदाधिकाऱ्यांच्या कारभारावर देखरेख ठेवेल असे राज ठाकरे यांनी सांगितले. देवेंद्र फडणवीस म्हणाले की आज त्र्यंबकेश्वरला जाऊन दर्शन घेतले, परिसराची पाहणी केली. त्र्यंबकेश्वराचा विकास आराखडा तयार करण्यात आलाय. कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिक आणि त्र्यंबकेश्वराचा विकास झाला पाहिजे. देशभरातील अनेक लोक तेथे येतात. कॅरिडोरचा कॅरिडोर तयार करणे, पार्किंग शौचालय तयार करणे, तिथले मंदिरं आणि कुंडांची दुरुस्ती करणे, गे ब्रह्मगिरी परिसरात नॅचरल ट्रेक्स तयार करायचे आहेत. या दृष्टीने एक आराखडा तयार करण्यात आला आहे. कुठल्याही परिस्थितीत सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आधी त्याचे काम पूर्ण करायचंय असा प्रयत्न केला जाणार आहे. या कामाला खूप मोठ्या प्रमाणात निधी लागणार आहे, पण आम्ही राज्य सरकार म्हणून निर्णय घेतलाय की याला कुठल्याही निधीची कमतरता पडू द्यायची नाही. त्यामुळे कामासाठी आवश्यक निधी आम्ही उपलब्ध करून देऊ असे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिले. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.